तर स्वागत मंडळी. तर मी आहे सूर्यादी, तुम्हाला जसं माहितीच आहे. तुम्ही म्हणशान हे कुठं बसलाय तू, दाखवतो. सगळ्यात पहिले बघून घ्या कुठे आहे मी. I hope तुम्हाला कळालं असेल की कुठं आहे मी. नसेल कळालं तर सांगून देतो. PGमध्ये आहे. कुठं तर पुण्याला हडपसरमध्ये. बाहेरचा एरिया एकदा दाखवतो. तर हा आहे बाहेरचा एरिया हडपसरमध्ये, भेकराई नगर आहे. तर तिथं म्हणजे माझा दहावीचा मित्र होता प्रथमेश, तर तो PGमध्ये राहत होता. तर त्याच्या रेफरन्सनी लावून गेलो, म्हणजे लावून गेलो म्हणजे काय जॉब नाही ती, पण PGमध्ये. आणि इथं इकडे तिकडे काय बघते, कोणी आलं तर नवीन आहे, मी ब्लॉगर आहे, माहीत नाही काही, उगं काही होणार नाही म्हणा. उगं कळलं मी ब्लॉगर आहे ते एक्स्ट्रा सन्मान देतील, उगं काय मला ते लागत नाही. Joke joke. तर मंडळी ही आहे अशी काही रूम आणि हा माझा बेड आहे, हा प्रथमेशचा बेड आहे. आणि टोटल या समोरच्या खोलीत आम्ही 4 जण राहतो आणि डबल रूम आहे, तर मागच्या खोलीत 2 जणं, तर टोटल 6 जणं एका रूममध्ये म्हणजे डबल रूममध्ये राहतो. आणि या काही गरजेच्या वस्तू आहे, टॉयलेट आणि ते बाथरूम आणि तिकडं टॉयलेट आहे. इतकं काही डीपमध्ये नाही दाखवत, सगळं नळ बीळ सगळं असं नाही दाखवत. तर हा, तर ब्लॉग बनवायचं कारण काय, तर तुम्हाला दरवेळेस माहिती आहे आपण मेमरीजसाठी ब्लॉग बनवतो, तर हा मेमरीजसाठीच आहे. आणि वरतून एक तुम्हाला पण अपडेट देण्यासाठी, थोडी कन्सिस्टन्सी राहण्यासाठी ब्लॉगमध्ये. बरं, बाय the way माझ्या PGचं नाव आहे साईराम PG, हडपसरमध्ये भेकराई नगरमध्ये. आणि सध्या लॉकर अलोकेट नाही झाले, म्हणजे मी आहे लॉकर पण त्याला लॉक नाही, तर त्यामुळं मी सध्या इथं सामान ठेवतो आहे. आणि मी अराऊंड आलो होतो 10 तारखेला, 10 नोव्हेंबरला. आज आहे 13 नोव्हेंबर, झाले 11-12, 3 दिवस झाले. थोडं पहिल्यांदा घरापासून लांब राहतो आहे, तर थोडं काय म्हणतात हार्टबीट, म्हणजे कधी कधी असं सकाळी झोपेतून उठलं ना घराची आठवण येते, पण काय थोडं सहन करावं लागेल, मग हळूहळू प्रॅक्टिस होऊन जाईल. काय म्हणजे असंच आता आपण तर ब्लॉगर आहे, ट्रॅव्हल करत राहतो, तर आपल्याला ही सवय पाहिजे, जी की माझ्याकडे नव्हती. माझ्याकडे फक्त ब्लॉगिंगची सवय, ही पण सवय ॲड ऑन आहे. तू म्हणशाल मग काम चालू काय, तर जॉब शोधतोय बाबा ॲज युजल, जसे सगळे शोधतात IT related. थोडा व्हिडिओ बघतोय, गायडन्स घेतोय, कोर्स पण चालू आहे सोबत सोबत. बघू आता जेव्हा आता सगळं तर लिहिलेलं राहतं, जेव्हा काय भेटेल जॉब काय सगळ्या गोष्टी लिहिलेल्या राहत्या. बघू आता कधी जॉब भेटन, पण ट्राय करत राहणं गरजेचं आहे. आणि इकडून काही खिडकी अशी, बाहेरचा व्ह्यू समोर मोकळं आहे म्हणून चांगलं झालं. आणि हे वायफाय गरजेची गोष्ट. आणि एकदा क्लिअर दरवाजा उघडून दाखवायचं म्हणलं तर अशी आहे एंट्रन्स, ही आहे 104 नंबर आहे. असं नाही म्हणत की तुम्ही विजिट करा, फक्त माहितीच तर सांगतोय. अशी काही रूम आहे, इथून मध्ये आल्यावर असे काही आहे. तिथं आपण झोपतो, इथं प्रथमेश आणि इथं बाकी दोन मित्र आणि मागं दोन मित्र. That's it. आसपास काय म्हणायचं ठरलं म्हणजे काय तुम्हाला वाटतंय की फिरायला काय, समजा फिरायला तर पुण्यामध्ये लयचे बाबा, पण आम्ही भेकराईनगरमध्ये राहतो मी. तर तुकाई टेकडी आहे वरती, आम्ही प्रथमेश आणि मी जात राहतो सकाळी आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतर. तर ती आज जाणार आहे तर आज दाखवतो मी सोबत सोबत. आता जेवण कुठं करतो तर जेवण वरती आपल्या टेरेसवर तिथं आहे मेस, तर ते पण दाखवणार आज संध्याकाळी सोबत सोबत. तर भाडं किती, तर टोटल 5,500 भाडं आहे. हां 5.5. तर त्याच्यामध्ये 3 टाईमचं जेवण येतं, सगळ्या सोयी सुविधा येतात, वायफाय, कपडे धुवायचे, वॉशिंग मशीन, सगळं क्लिनलीनेस आहे. आणि 2000 डिपॉझिट आहे, त्याच्यामधून परत जाताना 1000 रुपये परत भेटते, फक्त 1000 रुपये त्यांच्याकडं, असं काही आहे. आणि एक तर कपाट बाहेर पडलेलं आहे तरी हां. आणि सांगायचं म्हणलं तर कोण आहे इथं समजा सांभाळणार आहे, तर एक साऊथचे काका आहे, श्रीनिवास नाव आहे त्यांचं. तर आम्ही त्यांना अण्णा म्हणतो. तर अण्णांनी काय अजून आणलं नाही, अण्णा म्हणले आज आणतो, बघू आता कधी आणतील. आणि एक फन गोष्ट सांगायची म्हणलं तर हे 104 नंबर आहे आणि याच्यावर कोणीतरी काय लिहिलं बघा, किंग ऑफ PG. बाई विषय आहे का, किंग आहे किंग आहे. खालचा एरिया दाखवायचा म्हणलं तर अशी काय गल्ली आहे समजा, समोर मेन हायवे म्हणजे रस्ता आहे आणि तिथून असं इथं यावं लागतं. आणि काय अशीच आहे, 3 फ्लोअरची आहे. ड्रोन नाही माझ्याकडे, नाही तर ड्रोन उडून दाखवलं असतं. तर चला म्हणलं वरती जाऊन कामात काम तुम्हाला दाखवतो पण काय कसं आहे वरती. आणि पाणी पण भरून आणायचं आहे. तर असा काय टेरेसचा एरिया आहे, इथं सगळं ठेवलेलं राहतं, डाळ भात काय ते जेवणाचं मेस. आणि इथं बसावं लागतं. आणि इनिमिनी 4च खुर्च्या आमच्याकडं, पण तरी ॲडजस्ट होऊन जातं. हे पाण्याचं फिल्टर, फिल्टर का डिस्पेन्सर आहे वॉटर.
इथं वरती कपडे वाळू घालायला असं काहीतरी दोऱ्या दुऱ्या बांधलेल्या आहे. आणि बेसिकली आपण तिसऱ्या फ्लोअरच्या वरती आहे आणि आपण राहतो फर्स्ट फ्लोअरला. मे बी तुम्हाला आवाज इतका येत नसेल, मी हळूहळू बोलतोय, कारण की कोणी समोरून आलं ना थोडं हे व्हायला नको म्हणून. बाकी काही नाही. बाकी एरिया तर असा आहे, मस्त आहे. पुण्याचं पुणे भाई म्हणायचं काही आहे का, पुण्याचा एरिया मस्तच राहतो. असा काही एरिया आहे. ही आपली PG आणि तिकडं असा एरिया. तुकाई टेकडी तिकडं वरती आहे. जे तुकाई माताचं मंदिर आहे ते समजा गल्लीतून जाऊन असं वरती टेकडीवर आहे. तर ते संध्याकाळी जाणारच आपण तिथं, तुम्हाला दाखवतो. पोरं किती खाते, नुसतं डाळ भातच खाते, भाज्या तर काही आवडत नाही कोणाला, डाळ भातच खात राहते बिचारे. मी पण बिचारा आहे आता. आणि हे थोडं इग्नोर करा, थोडं जेवण बनवते म्हणून इथं घाण आहेच, पण साफ करायला पाहिजे, जाऊ द्या. पण ही वॉशिंग मशीन आहे ज्याच्याने कपडे धुवायचे असतात, पण मी अजून नाही धुतले, बघू. आत्ताच 2-3 तर दिवस झाले येऊन, ते कसं तरी वाटतं उद्या सकाळी, म्हणजे दररोज सकाळी उठल्यावर मला घरची सवय आहे, घरी राहतो मी, आणि अचानक दुसरीकडं म्हणजे आता रात्रीवर रिसेट होतं ना ब्रेन आपलं, की कुठं आहे काय आहे असं. बाकी काही नाही, सवय होऊन जाईल, प्रत्येक गोष्टीची सवय राहते, होऊन जाते. बाकी गोष्ट दाखवायची म्हणलं तर समोर मे बी शाळा आहे तिकडं, आणि समोरच IBM म्हणजे SP Infocity काहीतरी IBM company वाटतं, तर तो एरिया आहे. असं काय पुण्यामध्ये म्हणजे गाडी चालवून मी आत्तापर्यंत चालवलं नाही, लोकल फास्ट चालवते, मला भीती पण वाटते चालवायला. आणि आता खाली आलो आहे, ही दुसरी रूम आहे दुसऱ्यांची, आणि समोर आपली रूम आहे. आणि आपल्या रूमला बरं झालं, 2 एंट्रन्स आहे, एक तर ही आणि दुसरी ही. मी तर सगळं सांगून दिलं आहे चोरांसाठी, बाई चोर तर येऊन कधी डल्ला मारू शकते, आता डल्ला मारायला हायच काय पण तरी. आणि हा समोरचा रस्ता आहे गाईज, ही बँक आहे, इथून मध्ये जायचं कोटक बँक. आणि हे समोर काहीतरी IT park, Infocity company may be in IBM म्हणता इथं. आणि सध्या काही गर्दी आहे, अशी गर्दी आहे. आणि मी असा उभा आहे इथं तोंड घेऊन. तर मंडळी आता आपण चाललोय तुकाई टेकडीवर, तुकाई माताचं मंदिर तिकडं. आणि असं काय रस्ता आहे इथं, असा रस्ता, आणि स्लीपर घातली साधी. तर मंडळी हे तुकाई माताचं मंदिर आणि ही टेकडी, म्हणजे टेकडी तर पूर्ण आहे, पण याकडं विग्रह ठेवलं समजा टेकडीचा की दाखवाय म्हणून, ती जे पाषाण होतं ते, तर असं आहे. आणि अशी काही टेकडी आहे काहीच, म्हणजे मेन टेकडी तर उंचावरच आहे, पण हा विग्रह ठेवला आहे. आणि तुकाई माताचा आता लाईट गेली आहे तर माता दिसणार नाहीत, पण मध्ये मध्ये ब्लिंक होतं आहे थोडं.
बघू शकता. तर असं काही मंदिर आहे, श्री तुकाई माता सेवा ट्रस्ट, तुकाई माता मंदिर. आणि असं बाजूला फिरण्यासाठी असं ट्रॅक बनवलेले, लोक पण बसलेले इथं. आणि ही खालची बाजू आहे, समजा उतरताना दुसऱ्या बाजूला उतरताना आपण येताना आपल्या PGच्या साईडने आलो त्या बाजूनी. पण असं समोर एक ग्राउंड आहे मोठं. आणि मंडळी आता अंधार पडू राहिला, तर अल्ट्रा वाईड केल्यावर थोडा अंधाके दिसन तुम्हाला. तर काही नाही, बसून घेतो थोडं. आणि मंडळी ॲज ऑफ नाव हा एरिया नवीन आहे, तर म्हणजे एरिया म्हणजे मी बाहेर राहायला आलो पहिल्यांदा, पुणे थोडं नवीनच आहे. आणि ब्लॉग करताना मी थोडं घाबरत नाही म्हणता येणार त्याला, बट स्टील थोडं विचार करून व्हिडिओ काढतो. एखाद्या असं कसं मला माहीत नाही, तुम्ही माणसानं ओव्हर थिंक करतोय, पण एखादा कोणी म्हणलं व्हिडिओ काढतोय उगं कायला झंझट घ्यायची, तर त्यामुळं पण असं नाही ओव्हर थिंक करतोय मी, मला उगं बिनाकामाचं हे घ्यायचं नाही आहे, मला ब्लॉग करायचा आहे, तर त्यामुळं. आणि चला बाजूलाच राधाकृष्णाचं मंदिर आहे, ते पण दाखवून देतो तुम्हाला. मंडळी मंदिर तर इथं आहे आणि गौशाळा पण इथं. गाय बघा तिथं मध्ये दिसत नसेल अंधारा. मंडळी मध्ये काहीतरी कार्यक्रम चालू आहे, देवाला दाखवायचं होतं पण काही नाही. मंदिर परिसरातच आपण, आणि इथं काहीतरी मे बी मंदिर आहे का काय झोपडी माहीत नाही, पण इथं बसलोय मी. मी त्यासाठी सेपरेट व्लॉग बनवून, म्हणजे दोन मंदिर, जसं एक इस्कॉनचं काहीतरी मंदिर जवळ आणि एक हे राधाकृष्णाचं मंदिर आहे, तर त्याच्या सेपरेट व्लॉग बनवीन, म्हणजे हडपसर एरियात कोणते राधाकृष्णाचे मंदिर ते दाखवण्यासाठी. तर आणि हा आता भेटू डायरेक्ट आपण तिकडे गेल्यावर. आणि मंडळी एक मजेची गोष्ट सांगू का, म्हणजे मी कोणाची मजाक नाही उडवते, पण ते जे आमचे अण्णा आहे, तुम्हाला PG सांगितले, तर ते प्रथमेशचं नाव प्रथमेश आहे, पण ते कसे म्हणते बदमाश बदमाश. तर मग त्या दिवशी आलं, ते म्हणले त्याच्या कपाटात ठेव. मी म्हणलं कोणाच्या, म्हणले बदमाशच्या. ते प्रथमेश म्हणताय पण मला ऐकू येतं बदमाश असं म्हणलं, बदमाश बदमाश ऐकू येतं ना, तर तसं.
नाश्ता करतोय. गोंडा घेऊन येऊ का? आणि भाजी सांबार नाही, असं हे चटणी चटणी असते ती पांढरी.
मंडळी आता दुसरा दिवस आहे आणि आता का अराऊंड 2 वाजत आले, 2-2:30. मी जेवायला वरती आलो आहे. तर ही सोयाबीन वड्याची काहीतरी भाजीची चटणी नाही म्हणताय ना, भाजी आहे. हे पोळ्या तुम्हाला दाखवतो, म्हणजे बरं आहे. आता काय नाव ठेवू, लय पातळ राहते पण काय. आणि वरण भात, वरण भात एक अशी गोष्ट आहे फक्त ती मला म्हणजे इथल्या PGमध्ये आवडते. भाजी पण बरी आहे आणि जे सकाळचा जो नाश्ता राहतो तो पण चांगला आहे. बाकी काही नाही, एवढंच दाखवायचं होतं तुम्हाला. आणि हा व्लॉग काही एवढाच ठेवतो मी, बाकी भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आता इथलं थोडं एक्सप्लोअर करेन मी आणि मग त्याच्यानी पद्धतशीर व्लॉग्स बनवीन. काय म्हणते, पार्ट बाय पार्ट किंवा एपिसोड बाय एपिसोड प्लेलिस्टच बनवतो. तर हा पहिला आपला इंट्रो व्लॉग होता. मी PGमध्ये आलो आहे हडपसर पुण्याला, तर त्यामुळं तर एवढाच होता आपला व्लॉग. हसा, खेळा आणि जगा गाईज. बाय आणि सबस्क्राईब करा.